बापासाठी लेक प्रचाराच्या मैदानात. संजय काका पाटील यांच्या विजयासाठी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील गावागावात वैष्णवी संजय काका पाटील यांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार सुरू केला आहे. काकांनी केलेली कामे लोकांना सांगत त्यांच्याशी आपलेपणाने संवाद साधणाऱ्या वैष्णवी पाटील यांना महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. बापासाठी उन्हातान्हात प्रचार करणाऱ्या लेकीला मतांच्या रूपाने लोकांचे आशीर्वाद मिळणार आहेत. यावेळी लोकांशी संवाद साधताना वैष्णवी पाटील म्हणाल्या, सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी महायुतीच्या माध्यमातून दहा वर्षाच्या कारकिर्दीत संपूर्ण सांगली जिल्ह्यासह तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात पाणी योजना, रस्ते, आरोग्य, शेती व्यवसाय व लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना पी एम किसान योजना, तेवढीच महाराष्ट्र सरकारमार्फत वेगळी किसान योजना, महिलांना एस टी प्रवासात अर्धे तिकीट, शेतकऱ्यांना लाईट बिल माफ, चार नॅशनल हायवे, रेल्वे दुपदरीकरण, ताकारी टेंभू म्हैसाळ योजनेस वाढीव मंजुरी या दृष्टीने जी कामे केली त्या जोरावर संजय काका पाटील यांचा तासगाव विधानसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्याने विजय होणार असून आता खऱ्या अर्थानं परिवर्तनाची लढाई तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील काकांच्यावर प्रेम करणारे व महायुतीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते व महिला यांनी हाती घेतली असून संजय काकांचा विजय हा निश्चित असल्याचे वैष्णवी संजय काका पाटील म्हणाल्या. तासगाव तालुक्यातील राजापूर, ढवळी, वंजारवाडी, तुरची, निमणी, नेहरूनगर येथील प्रचार दौऱ्यात बोलत होत्या. त्यांनी आपल्या दौऱ्यात प्रत्येक गावात घरोघरी जाऊन संजय काका पाटील यांच्या विजयासाठी या विभागातील प्रमुख महिलांना घेऊन प्रचार केला. ढवळी येथील ग्रामदैवत श्री शिवशंभो मंदिरात दर्शन घेऊन प्रचार पदयात्रेला सुरुवात झाली. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे संजय काका पाटील यांना संपूर्ण मतदारसंघाबरोबर ढवळी, वंजारवाडीसह परिसरातून वाढता पाठिंबा मिळत असून संजय काकांच्या विजयासाठी त्यांच्या कन्या वैष्णवी संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली महिलांचाही प्रचारात मोठा सहभाग दिसून येत होता. त्यांनी ढवळी येथे बोलताना सांगितले, संजय काका पाटील यांना संपूर्ण मतदारसंघात वाढता पाठिंबा मिळत असल्याने विरोधक सैरभैर झाले आहेत. अनेक मार्गाने मतदारांना आकर्षित करण्याची धडपड सुरू केली आहे. संजय काका पाटील यांच्यावर निम्मा तासगाव तालुक्याचा सात बारा निघतो असे घाणेरडा आरोप करून दिशाभूल करायचे चालू आहे. पण संजय काका पाटील हे हाडाचे कार्यकर्ते असून त्यांनी आजपर्यंत आपल्या कार्यकर्त्यांसाठी जी धडपड केली आहे, आपले कार्यकर्ते तयार केले आहेत, ते कदापि याविषयी विश्वास ठेवणार नाहीत व ते कधीच खोट्या आरोपांना भीक घालणार नाहीत.
हा विश्वास मागील अनेक निवडणुकातून झालेल्या मतदानावर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी परिवर्तनाची नांदी अटळ असून मोठ्या मताधिक्याने संजय काका पाटील यांचा विजय करण्यासाठी या मतदारसंघातील महिला, पुरुष मतदार व युवा मतदार तयार असून येत्या तेवीस तारखेला परिवर्तन विजय उत्सव आपलाच असेल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत माजी सरपंच सुनंदा चंद्रकांत पाटील, वैशाली सुरेश पाटील, सचिन शिंदे, प्रमोद जाधव, अवधूत पाटील, विष्णू काळे सह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.